लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 मार्चच्या भागामध्ये इकडे अद्वैत सांगत असतो, तुझी हिंमतच कशी झाली, सांग मला तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईबद्दल या सगळ्यामध्ये आता वाईट बोलण्याची, चुगल्या करण्याची, आणि याच घरात राहतेस, याच घरात खातेस, याच घरामधलं सगळ्यांची हे करतेस आणि तरीसुद्धा माझ्या आईच्या चुगल्या करतेस. आता ह्या दोघीजणी खूप खुश होतात आणि आता नैना म्हणते, वा सरोज मामींनी काय डाव खेळलाय. रोहिणी म्हणते, सरोज वहिनी असा तसा डाव खेळत नाहीये, ती जर का आपल्या इतक्या कपटीपणाला उतरली ना तर सगळ्यांना मागे टाकून देईल, असं म्हणत दोघींची कॉमेंट्री चालू असते. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, बोल ना, का चुगल्या करत होतीस? म्हणजे कसं आहे, दुटप्पीपणाचं वागणं हे असं असतं. म्हणजे कसं आहे बघ ना, तुझ्या आईविषयी या घरात कोणी काही बोललं ना तर तुला मिरच्या झोंबतात, लगेच तलवार उपसतेस, तलवार उपसून लगेच सगळ्यांशी भांडायला लागतेस. पण आज माझ्या आईबद्दल ज्या वेळेला तू बोलत आहेस ना त्यावेळेला तुला काहीच वाटत नाहीये की मी कसं बोलू सरोज मॅडमच्याबद्दल, किंवा मी कसं सांगू की हे सगळं चुकीचं हे करतेस तुला कळत नाहीये. त्यामुळे आज ना माझ्या नजरेतून तू उतरलेली आहेस. एकासाठी एक न्याय, दुसऱ्यासाठी दुसरा न्याय. मी तुझ्या आईवडिलांच्या बाबतीत कधीही काही चुकीचं बोललो नाही किंवा यापुढे सुद्धा बोलणार नाही, पण तू माझ्या आईच्या बाबतीत चुकीचं बोलून खूप मोठी चूक केलीस. यावरती आता इकडे सांगायला लागते कला, काय बोलतोयस तू, कसली चुगली काय? यावरती अद्वैत म्हणतो, मग काय चुगली नाही तर काय, तुझ्या आईसोबत बसून तू गॉसिप करत होतीस आणि ते पण गॉसिप कुणाबद्दल, माझ्या आईबद्दल. माझ्या आईबद्दल गॉसिप करताना तुला लाज नाही वाटली की तुला जरासुद्धा वाटलं नाही ज्या घरात राहतो, ज्या घरात खातो त्याच घरची बदनामी आपण तिसऱ्या व्यक्तीसोबत करतो? काही नाही, मला आत्तापर्यंत वाटत होतं की मी कुठेतरी चुकतोय, पण आज मला कन्फर्म झालेलं आहे की तू न या सगळ्यामध्ये चुगलीखोर आहेस, गॉसिप करून माझ्या आईला बदनाम करतेस, पर्यायाने या घराची बदनामी करते आहेस. यावरती कला म्हणते, चांदेकर अरे काय बोलतोयस तू, मला ओळखतोस, अर्धवट माहिती आहे तुला, अर्धवट माहितीच्या आधारे कोणताही निर्णय घेऊन तू मोकळा होशील का? यावरती अद्वैत म्हणतो, कसली अर्धवट माहिती, कोणतीही मला अर्धवट माहिती नाही आहे, जी काही माहिती आहे ना ती मला पुरेपूर आहे आणि या पुरेपूर माहितीच्या आधारेच मी हे बोलत आहे की तू या सगळ्यामध्ये माझ्या आईची बदनामी करतेस. यावरती मग आता इकडे कला सांगते, हे बघ तुला जे काही बोलायचं ते बोल, पण मला माहिती आहे ना माझ्या मनात काय आहे. अद्वैत म्हणतो, झालं, इतकं बोललं की संपला विषय. यावरती कला म्हणते, नाही, कारण तू जे ऐकलंस ते अर्धवट ऐकलंस आणि पूर्णपणे तुला गोष्टी ऐकायलाच पाहिजेत. अद्वैत म्हणतो, मला तुझं काही ऐकायचं नाहीये, कळतंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, हेच हेच तुझं. तोपर्यंत तिकडे आबा येतात आणि अद्वैत तुझं काय चाललंय, तू जे काही ती बोलती आहे ती गोष्टी ऐकून घे ना, तिला जे काही सांगायचं ते ऐकून घे. यावरती अद्वैत म्हणतो, आबा काय सांगायचंय तिला? काही सांगायचं नाहीये, ती पूर्णपणे चुकीची आहे. यावरती आता इकडे कला सांगते, नाही आबा, अहो आईचा माझ्या फोन आला होता आणि या सगळ्यामध्ये मी तिच्याशी बोलत होते. यावरती अद्वैत म्हणतो, तू आता आबांना काहीही सांगू नकोस, आबांना या सगळ्यामध्ये तुझ्या बाजूने भिडवू नकोस. आबा दरवेळेला सत्याची साथ देतात, आबा दरवेळेला बरोबर तेच करतात, त्यामुळे आबा यावेळेला तुझी बाजू घेतील असं मला वाटत नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, आबांना या सगळ्यामध्ये मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करू नको, असं म्हणत ती आता बोलण्याचा सांगत असते. तोपर्यंत आबा आता काहीच बोलत नाहीत आणि आबा गप्प बसतात. नैना आणि रोहिणी खूप खुश असते. त्यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ, मी कोणालाही बाजू घेत नाहीये, कुणालाही माझी बाजू मांडत नाहीये. यावरती मग आता इकडे सरोज म्हणायला लागते, अद्वैत बघितलंस ना, बघितलंस ना ही मुलगी किती खालच्या पातळीला उतरलेली आहे ते. यावरती अद्वैत म्हणतो, आई आत्तापर्यंत मला नुसतं वाटत होतं, पण आज मला खरंच सत्य समजलेलं आहे. किती चुगलीखोर आहे, किती गॉसिप करणारी आहे. हिचं कसं असतं ना, खोटा खोटा रिस्पेक्ट द्यायचा. म्हणजे आत्तापर्यंत सरोज मॅडम मला किती आदर वाटतो, मला किती हे वाटतं, हे सगळं ही जे काही दाखवत होती ना ते सगळं सगळं खोटं होतं. तुला कळतंय का? हिचा रिस्पेक्ट देऊन झाल्यावरती खोटा आदर सगळा गळून पडतो आणि मग ती अरेतुरेवरती पण उतरायला कमी करत नाहीये. म्हणजे हेच हिचा दुटप्पीपणा आहे. इकडे नैना सांगत असते, काय मस्त हे रंगले, म्हणजे हे सगळं पाहत असताना मला इतका आनंद होतोय ना, पण तरीसुद्धा मला अजून एक गोष्ट काय वाटते माहिती आहे का, की सरोज मामी गप्प का बसल्या आहेत? म्हणजे या सगळ्यामध्ये गप्प बसण्याचं काम काय? त्या जर का काही बोलल्या ना तरच या सगळ्यामध्ये गोष्टी नीट होतील ना. म्हणजे तिने थोडंसं सरोज मामीने बोललं पाहिजे तरच मेलोड्रामा सुरू होईल. यावरती रोहिणी म्हणते, थांब, सरोज वहिनी जरी बोलत नसली तरी या सगळ्यामध्ये आता मीच मध्ये आगीत तेल ओतते, असं म्हणत रोहिणी येते. रोहिणी आल्यावरती रोहिणी सांगायला लागते, काय ग कला, म्हणजे या घरचे सगळे व्यवहार कोण करतं? तर सरोज वहिनी करते. सरोज वहिनी या घरचे सगळे व्यवहार करत असताना तुझं काय चाललंय? तुला तिच्या हातातून सत्ता हिसकावून घ्यायची आहे ना, म्हणून तू हे सगळं करतेस. यावरती आता इकडे कला सांगायला लागते, रोहिणी मॅडम तुम्ही उगाचच आगीत तेल ओतताय, तुम्ही या सगळ्यामध्ये गोष्टी निवळण्याच्या ऐवजी उगाचच गोष्टी भडकवण्याचा प्रयत्न करताय. यावरती आता इकडे सरोज काही बोलण्याच्या आधी नैना येते, ए कला तू गप्प बसा, म्हणजे कसं आहे, तुझ्या सासूला तू या सगळ्यामध्ये काहीही बोलून बदनाम करते आहेस, पण माझ्या सासूला बदनाम करण्याचा तुला मी अधिकार दिलेला नाहीये. मी इथे बसलेली आहे माझ्या सासूला न्याय देण्यासाठी. तू जर का या सगळ्यामध्ये तिच्याबद्दल काहीही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, माझ्या सासूला काहीही बोलायचं नाहीये, खबरदार, असं म्हणत उगाचच नाही ना आता इकडे रोहिणीचा पुळका घ्यायला आलेली असते. रोहिणीला या सगळ्यामध्ये आता काय बोलावं कळत नाही, पण नैना अचूक बाजू उचलून धरते आणि नैना सांगायला लागते, बास्कर कला, म्हणजे कसं आहे, तू ना दुटप्पी वागतेस, बरोबर आहे. अद्वैत जे काही बोलला ते बरोबर आहे. म्हणजे तुला या सगळ्यामध्ये ही गोष्ट कळत नाही आहे का की आपल्या आईला कुणी बोललं तर तुला वाईट नाही वाटणार? तू आपल्या आईबद्दल आपल्याच घरामध्ये येऊन कुणी जर का बदनामी केली किंवा आपल्याच आईबद्दल कुणी घरामध्ये आलं आणि काहीतरी बोललं तर तुला काय वाटेल? यावरती कला म्हणते मला वाईट वाटेल, पण नैनाताई, नैना म्हणते वाटेल ना, मग तुझ्या आईसाठी वेगळा नियम, अद्वैतच्या आईसाठी वेगळा नियम, प्रत्येकासाठी इथे आता वेगळे नियम नसतात ग. तू या सगळ्यामध्ये चुकतेस, तुला कळत नाही आहे की तू चुगली करून किती मोठी चूक केलीस ते, आणि तरीसुद्धा तोंडवरती करून बोलतेस. यावरती अद्वैत म्हणतो बस झालं, पुन्हा पुन्हा या गोष्टी आता मला उघडायच्याच नाही आहेत. यावरती इकडे सरोज तोंड घालते आणि सरोज म्हणते अद्वैत मी आत्तापर्यंत तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, ज्या ज्या वेळेला आपण या सगळ्यामध्ये मुळातच ही हिच्या आईला माझ्याबद्दल बोलत होती, जर ही हिच्या आईला बोलत होती तर हिच्या आईला सुद्धा समजायला पाहिजे ना की या सगळ्यामध्ये आपल्या मुलीला थांबवायचं, आपल्या मुलीला बोलायचं की तू या सगळ्यामध्ये सासूची बदनामी करू नकोस, जिथे राहतेस जिथे खातेस तिथे आता बदनामी करून तुला काही मिळणार नाही आहे. पण नाही, हिच्या आईला सुद्धा आता काही सांगायचं नसतं, हिच्या आईला सुद्धा काही बोलायचं नसतं. आणि मुळातच हिची आई या सगळ्यामध्ये हिला समजवणार कशी, कारण हिच्या आईला सुद्धा चुगल्या करायला आवडतात ना, हिची आईसुद्धा अशीच हिच्याचसारखी, म्हणून ही अशी झालेली आहे. असं म्हणत सरोज या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला इकडे बोलायला लागते संगीताबद्दल त्यावेळेला कला सांगते सरोज मॅडम तुम्ही ना माझ्या आईला काही बोलू नका. यावरती सरोज म्हणते का, मग तुझ्या आईला बोलल्यावरती तुला झोंबलं, मग जर का या सगळ्यामध्ये अद्वैतला राग आला तर चुकीचं काय आहे ग, अद्वैतसुद्धा या सगळ्यामध्ये तुझ्यावर चिडूच शकतो ना. कला सांगते हे बघा तुम्ही काही जे काही बोलायचं ना ते मला बोला, तुम्ही मला या सगळ्यामध्ये काहीही बोललात ना तरीसुद्धा मी तुम्हाला काही बोलणार नाही, आणि या सगळ्यामध्ये माझ्या आईची मुळातच चूक नाही आहे. जर का माझ्या आईची चूक नसेल तर तिच्याबद्दल तुम्ही असं का बोलताय, तुम्ही तिला काहीही बोलू नका, कारण किती काही झालं ना तरी माझ्या आईने मला अशी शिकवणूकच दिलेली नाही आहे, आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही मध्ये पडू नका, मी हात जोडून तुम्हाला विनंती करते, या सगळ्यामध्ये माझ्या आईची चूक नाही. सरोज म्हणते मग काय, तुझ्या आईची चूक नसली तरी तू मग का हे सगळं बोललीस? कला विचार करते की यांना काहीही बोलून उपयोग नाही आहे. आणि त्यावेळेला सरोज म्हणते बघितलंस ना अद्वैत, म्हणजे कसं आहे, ही माझ्याबद्दल बोलत होती पण आज तू माझ्या बाजूने ठामपणे उभा होतास, तू माझ्या बाजूने ठामपणे उभा असल्यामुळे या सगळ्यामध्ये गोष्टी ठीक आहेत. जर तू जरा जरी डळमळीत झाला असतास ना तर हिने त्याचा फायदा उचलला असता, आणि फायदा उचलून हिने या सगळ्यामध्ये काय केलं असतं माहिती आहे का तुला, हिने या सगळ्यामध्ये सुद्धा आता तो फायदा उचलून तुला माझ्याविरुद्ध भडकवलं असतं, माझ्याविरुद्ध भडकवून या सगळ्यामध्ये तुला आता बरोबर तुझ्या बाजूने केलं असतं, माझ्या बाजूविरुद्ध करून तिच्या बाजूने केलं असतं. कला म्हणते मी तुमच्यासमोर हात जोडते, मला असं काही खरंच करायचं नव्हतं आणि मला या सगळ्यामध्ये अशा गोष्टी न करता मला तुम्हाला सांगायचं आहे की खरंच मला तुमच्याबद्दल कोणत्याही मनात आकस नाही आहे, तुम्ही मला माफ करा जर काही माझं चुकलं असेल तर, असं म्हणत कला माफी मागत असताना तिकडे आता संगीताचा कॉल येतो. संगीताचा कॉल आल्यावरती संगीता म्हणते, काय गं कले, काय झालं, माझ्यामुळे तिकडे काही गोंधळ झालाय का? असं म्हटल्यावर ती कला म्हणते, आई आई गोंधळ तर झालाय, पण तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी ठीक होतील, ही माझी लढाई आहे आणि माझी लढाई मलाच लढायची आहे, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता संगीताला फोनवरती बोलते आणि फोन ती ठेवून देते. फोन ठेवल्यावरती ती निघून जाते. निघून गेल्यावरती रोहिणी येते आणि बघितलंस सरोजवहिनी, काय तुझी सून इकडे करते आहे ते, तुझ्या सुनेला या सगळ्यामध्ये आता पडलेलंच नाही आहे, इतकी ताडताड बोलली आणि तडक निघून गेली. म्हणजे बघ, असं इतकं सगळं बोलून आपण इकडे थांबलोय, पण ही मात्र निघून गेलेली आहे. यावरती सरोज म्हणते, अद्वैत तू गोष्टी लक्षात घे, तुला माझ्याविरुद्ध भडकवण्याचा हा या लोकांचा प्लॅन आहे, असं म्हणत सरोज आता अद्वैतच्या मनामध्ये, हे बघ तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, जे काही चाललंय ना त्या गोष्टी कान नाक डोळे उघडे ठेवून फक्त बघ, असं म्हणत ती आता अद्वैतला समजवत असते. पण त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, आई तू नको काळजी करूस, आणि अद्वैत सुद्धा तिकडून निघून जातो. इकडे रोहिणी, राहुल, नैना हे तिघंजण एकमेकांना खुणवतात आणि एकमेकांना खुणवून आता या सगळ्यामध्ये कशा गोष्टी आपल्या बाजूने झाल्यात असा विचार करत असतात. आबांना मात्र या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. काय चाललंय, कसं चाललंय, कशा गोष्टी निवडायच्या या गोष्टी आबांनासुद्धा समजत नसतात. तोपर्यंत संगीता विचार करते, नाही नाही, माझ्यामुळेच हे सगळं घडलंय ना, मला या सगळ्यामध्ये खूप चिंता वाटते. म्हणजे माझ्या कलेला माझ्या एका फोनमुळे या सगळ्या गोष्टी जर का सहन करायला लागतील तर काय करू मी. तोपर्यंत काजल येते तिकडे आणि संगीता सांगायला लागते, मी आत्ताच्या आत्ता त्या चांदेकरांच्या घरी जाते, मी त्यांची माफी मागते, मी त्यांना सांगते की मी चुकले, मला माफ करा, माझ्या चुकीची शिक्षा माझ्या मुलीला देऊ नका, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये बोलायला लागते. त्यावरती काजल येते. काजल म्हणते, आई तुम्ही तिकडे जाणं आणि मी तिकडे जाणं याच्यामध्ये फरक पडतो, तर मी एक काम करू का, मी तिकडे जाते आणि तिकडे काय सिच्युएशन चालले ते समजवते, दाजींना पण बोलते आणि कला ताईसोबत पण बोलते आणि जे काही घडेल ते तुला कळवते. यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, हो संगीता, मला असं वाटते की तू तिकडे जाण्याच्या ऐवजी जर का आपली काजल तिकडे गेली ना तर गोष्टी ठीक होतील, तू सध्या तिकडे नको जाऊस, असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, नको नको, पण मला काजलची काळजी वाटते, तिकडे आधीच माझ्या कलेसोबत जे काही चाललंय ना ते सगळं मला बघवत नाही आहे आणि त्यात तू अजून जाऊन तिकडे अडकलीस तर. काजल म्हणते, हे बघ आई, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी तिकडे जाऊन काहीही चुकीचं करणार नाही आहे किंवा या गोष्टीमध्ये काहीही मी कोणाला बोलणार नाही, मी फक्त कलाताईकडे जाईन, तिची काय बाजू आहे ती विचारेन आणि काय घडले ते फक्त विचारून तुला सांगेन.
बाकी काहीच नाही, तू चिंता करू नकोस. यावरती मग संगीता सांगायला लागते, ठीक आहे, तू तिकडे चालली आहेस, पण एक गोष्ट कर, तू मला वचन दे, वचन देऊन तू मला सांग की या सगळ्यामध्ये आता तू सोहमरावांशी बोलणार नाहीस, असं म्हणत ती वचन घेते. त्यावरती इकडे आता सांगायला लागते काजू, आई मी तुला कोणतंही वचन देत नाही आहे, कारण काय सांगू तुला मी, अगं तिकडे गेल्यावरती काय सिच्युएशन येईल हे मला माहीत नाही आहे, पण आत्ता सध्या हे सोहमचं महत्त्वाचं नाही आहे, तर सध्या महत्त्वाचं आहे ते म्हणजे आता कलाताईसोबत बोलणं, आणि त्यामुळे मी कलाताईसोबत बोलतीये. कलाताईसोबत बोलायला जाऊन मी या सगळ्यामध्ये तिची बाजू आधी समजून घेते. असं म्हटल्यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, संगे तू देव तर पाण्यात ठेवलेस, पण काजलला तिचं काम करू दे. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, पण तू मला वचन दे, वचन देऊन या सगळ्यामध्ये तू मला सांग की तू सोहमरावांशी बोलणार नाहीस, हे सगळं माझ्यामुळे घडलंय, मला स्वतःचीच खूप लाज वाटते आहे, मला या सगळ्यामध्ये स्वतःलाच आता काय बोलू काय नाही असं वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे काजल म्हणते, आई तू खरंच काळजी करू नकोस, मी तिकडे जाते आणि सगळं सत्य शोधून काढते. आणि वचन न देता काजल तिकडून निघते. इकडे तोपर्यंत अद्वैत रूममध्ये आलेला असतो. रूममध्ये येऊन आता तो सगळ्या गोष्टी पाहत असतो आणि गोष्टी पाहत असताना तिकडे असलेले साम्य भेद हे सगळं सगळं तो पाहत असतो. आणि त्याच वेळेला तो विचार करत असतो कलाच्या बोलण्याचा. जे काही कला बोलली ते त्याला अगदीच पटलेलं नाही असं नसतं, त्याला गोष्टी पटलेल्या पण असतात पण पटलेल्या नसतात पण. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत आपल्याच रूममध्ये विचार करत असतो. मग कला तिकडे येते. कला म्हणते, हे बघ, खाली तू माझं काहीच म्हणणं ऐकून घेतलं नाहीस, मला जे काही बोलायचं होतं ते तू बिलकुल ऐकलं नाहीस, त्यामुळे मी तुला जे काही सांगते ते आत्ता तुला ऐकायलाच लागेल. यावरती अद्वैत म्हणतो, मला खरंच काही ऐकायचंच नाही आहे तुझं. यावरती कला म्हणते, हे बघ, खालीसुद्धा तेच केलंस, जर का तू माझी बाजू ऐकून घेतलीच नाहीस तर तुला कसं कळेल मला काय बोलायचं आहे ते. हे बघ, बंद दरवाजाच्या मागे तू तुझ्या आईसोबत गप्पा मारत बसतोस, तशीच मी माझ्या आईसोबत गप्पा मारत बसलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये जर का माझ्या आईसोबत गप्पा मारताना मी चार गोष्टी कम्फर्टेबली बोलले तर तू याचा एवढा इश्यू करायला नको आहेस. आईने मला विचारलं, का गं कले तुझी तब्येत बरी नाही आहे का, का गं कले तू उदास आहेस का, असं मला विचारल्यावरती माझा बांध फुटला. आपल्या आईला आपण न बोललेल्या सुद्धा गोष्टी कळतात. आपल्या आईला जर आपण न बोललेल्या गोष्टी कळतात तर मी आईपासून काहीच लपवू शकत नाही. बोलता बोलता माझ्याकडून गेलं असेल चुकीचं काही, पण आईसोबत बोलताना आपण टोलून मापून कोणत्या गोष्टी बोलतो का? तू विचार कर, तू ज्या वेळेला तुझ्या आईसोबत बोलत असतोस त्यावेळेला तू तू विचार करून बोलतोस का? तू तोलून मापून गोष्टी बोलतोस का? ही गोष्ट मला सांग. यावरती आता इकडे अद्वैत काहीच बोलत नाही. कला सांगते, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. आपल्या आईसोबत बोलताना आपण कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही किंवा कोणतीही गोष्ट या सगळ्यामध्ये आपण हेच करत नाही. म्हणून मी तुला सांगते की त्यावेळेला तू तुझ्या आईच्या बरोबर भिंतीच्या आडून जे काही गोष्टी बोलतोस त्या गोष्टी कधीतरी मी ऐकायला येते का, किंवा त्या गोष्टी मी कधीतरी विचारते का? मग जर मी माझ्या आईसोबत बोलत असेन तर तू या गोष्टी का ऐकल्यास, तू या गोष्टी का हे करायला गेलास? तू चोरून माझं बोलणं ऐकायला नको होतंस आणि ऐकलंस तर ऐकलंस, त्याचा इतका ओहापोह करायला नको होतास. असं म्हणत आता इकडे ती बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत आता इकडे काजल आलेली असते. काजल आता इकडे रजनीला म्हणते, रजनी मॅम येऊ का, मला न कलाताईला भेटायचं आहे. यावरती रजनी म्हणते, हो कला आत्ताच रूममध्ये गेलेली आहे, तू रूममध्ये जा. असं म्हणत ती आता तिला रूममध्ये पाठवते. ज्या वेळेला काजल रूममध्ये जाते तोपर्यंत इकडे कला सांगत असते, हे बघ, ज्या वेळेला आपण आपल्या आईच्या सोबत असतो तेव्हा अशा पण गोष्टी आपण बोलून जातो ज्या गोष्टी आपल्याला मनामध्ये खात असतात किंवा ज्या गोष्टींचा आपण खूप विचार करत असतो. तशीच एखादी गोष्ट माझ्या तोंडून निघून गेली, पण त्याचा इतका इश्यू व्हायला नको होता. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. तू तुझ्या आईसोबत जेव्हा गप्पा मारत असशील तेव्हाच्या गोष्टी आठव. तू आईसोबत गप्पा मारत असताना तू तिच्यासोबत काय काय गोष्टी बोलतोस आणि ते सगळं आठव. ते आठवल्यावरती तुला कळेल की आपण आपल्या आईसोबत कधीही तोलून मोजून मापून बोलत नाही. त्यामुळे तोंडातून माझ्या एखादा शब्द निघून गेला किंवा तोंडातून माझ्या एखादी गोष्ट निघून गेली तर या गोष्टीचं वाईट वाटायला नको आहे. आणि तू तर या सगळ्याचा नीट विचार करायला हवा होतास आणि तू या सगळ्याचा विचार करून बोलायला पाहिजे होतंस. अद्वैत थोडासा समजतो की हिला काय म्हणायचं आहे, की हिला काय गोष्टी सांगायच्या आहेत, पण अजूनही त्याला नीटशा गोष्टी समजलेल्या नसतात. तोपर्यंत ह्या दोघांचं बोलणं चालू असताना काजल येते आणि सॉरी सॉरी, म्हणजे मला तुमच्या दोघांच्या मध्ये आता डिस्टर्ब करायचं नव्हतं, पण ना मला तुमच्याशी खूप खूप महत्त्वाचं बोलायचं सुद्धा आहे, असं म्हणत काजल तिकडे आतमध्ये एंटर करते आणि काजल दोघांशी बोलायला लागते. इकडे तोपर्यंत संगीता स्वतःला दोष देते आणि ती आता सांगायला लागते, जे काही घडलं ना ते सगळं माझ्यामुळे घडलेलं आहे. मी जर का फोनच केला नसता, फोन करून तिला जर का मी विचारलंच नसतं की कले तुला काय होतंय किंवा कला तुला कसला त्रास होतोय, तर तिने कदाचित हे सत्य मला सांगितलं पण नसतं. पण या सगळ्यामध्ये ती आता बोलली, ती बोलली आणि तिने मी तिला विचारलं, ही माझीच चूक झाली, मला जगण्याचा काही अधिकार नाही आहे, मला मरायलाच पाहिजे, असं म्हणत संगीता विहिरीच्या इकडे जीव देण्यासाठी जाते. इकडे अद्वैत अस्वस्थ असतो, तो कोणत्या तरी गोष्टीचा विचार करत असतो, पण कोणती गोष्ट त्याला कळत नसते. कला सांगते, काय चाललंय तुझ्या मनामध्ये, तू जर का बोललास तरच सत्य मला समजेल. इकडे आता अद्वैत म्हणतो, काही नाही, मला काहीच बोलायचं नाही आहे. कला विचारण्याचा प्रयत्न करते, तो काही बोलत नाही, पण कुठेतरी त्याला कलाची बाजू समजलेली आहे. ही बाजू समजल्यावरती अद्वैत आता काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरणार.